नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
त्याच्यामुळं अनधिकृत ठिकाणी लोक दारू प्यायला बसत आहेत. त्याच्यामुळे आमच्या व्यवसायावर परिणाम झाला. आमच्या व्यवसायावर परिणाम म्हणजे सरकारचा टॅक्स पण बुडतोय, GST पण बुडतोय, सेल टॅक्स पण बुडतोय.
अच्छा, तुम्ही हे बार आहे मला.
वकील बार असोसिएशन.
हां.
आज सकाळी बिअर बार असोसिएशनचे पदाधिकारी आले होते. त्यांनी निवेदन दिलं होतं की जे वाईन शॉपमधून काही लोक दारू विकत घेतात आणि ते खानावळमध्ये असेल किंवा कुठं पत्र्या शेडमध्ये किंवा मोकळ्या पटांगणामध्ये ग्राउंडवरती दारू पीत बसतात. तर मी त्यांना सांगितलं की अशा प्रकारचं कोणते कृत्य होणार नाही आणि असं जर का आढळलं तर 100% कारवाई होईल. आणि तसं बोलल्याप्रमाणे माननीय ॲडिशनल SP Sandhu साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मोसमपूल या ठिकाणी जनता वाईन शॉप आहे, त्याच्या बाजूला पत्र्या शेडमध्ये काही लोक वाईन शॉपमधून दारू घेऊन त्या ठिकाणी कोणताही परवाना त्या शेडला नसताना दारू पिताना आढळले. त्या 6 जणांना आपण ताब्यात घेतलेला आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचं काम चालू आहे. तसंच हे पत्रा शेड ज्या मालकाचा आहे त्या मालकाला सुद्धा आरोपी करण्यात येणार आहे, त्याच्यावर सुद्धा आपण गुन्हा दाखल करतोय. आणि अशाच प्रकारचं जरी कुठं काय कोण ओपन स्पेसमध्ये दारू पीत बसले असेल तर कृपया त्यांनी छावणी पोलीस स्टेशनला कळवावे, त्यांच्यावर नक्कीच कारवाई होईल.
एकूण किती लोक आहे सर?
आता सध्या आपण 6 लोक ताब्यात घेतलेला आहे आणि 7वा जो आहे तो मालक आहे.